नाशिक जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस झालाय. देवळा, कळवण, सुरगणा, नांदगाव, मालेगाव, दिंडोरीसह आसपासच्या भागात पावसानं तुफान बॅटिंग केली. या पावसामुळं परिसरातील शेतजमिनी पाण्याखाली गेल्या. हे पाणी शेतात घुसल्याने शेतातील बांधा फुटून पाणी वाहू लागलं. यामुळं सर्वत्र पाणीच पाणी असं चित्र पाहायला मिळालं. असा पाऊस कधीच आयुष्यात पाहिला नसल्याची भावना तेथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. दिंडोरीत जवळपास 4 तास मुसळधार पाऊस झाला. मालेगाव, देवळा, सुरगणा, कळवण तालुक्यात देखील असाच पाऊस झालाय. खर्डे येथे पावसामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. छोट्या मोठ्या ओढ्या नाल्यांना पूर आलाय. मुलुखवाडीसह परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यात येथील पाझर तलाव पूर्ण पाण्याने भरून गेलाय. कळवण तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. यात टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात कमरे एवढं पाणी साचलं. यात शेतकऱ्याचं मोठं नुकसान देखील झालंय. नांदगाव तालुक्यात एकाला विजेचा धक्का बसला तर वीज कोसळून 3 जनावरांचा मृत्यूही झालाय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.